नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITAL मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज राज्य निवडणूक आयोगाने एक पत्रकार परिषद घेऊन राज्यातील ज्या 29 महानगरपालिका आहेत त्याची जी निवडणूक सगळी कार्यप्रणाली, निवडणुका कशा असतील, कुठल्या तारखांना असतील, हे सगळं डिक्लेअर केलेलं आहे. तर त्यानुसार राज्यात मी तुम्हाला सांगतो की कुठल्या कुठल्या महानगरपालिका आहेत त्याच्या निवडणुका होणार आहेत. एक मुंबई MMRDA मध्ये मुंबई महानगरपालिका आहे, ठाणे आहे, नवी मुंबई आहे, कल्याण डोंबिवली आहे, वसई विरार आहे, भिवंडी आहे, पनवेल आहे, मीरा भाईंदर आहे आणि उल्हासनगर आहे. या ज्या महानगरपालिका MMRD region मधल्या या महानगरपालिका आहेत. आणि तिकडे पश्चिम महाराष्ट्रात पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर आणि त्या सांगली, कुपवाड त्या महानगरपालिका आहेत. उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिक आहेत, मालेगाव आहेत, नागपूर महानगरपालिका यासारख्या महानगरपालिका आहेत. मी पूर्ण वाचत नाही, पण यांचा जो कार्यक्रमाचा जो एकूण आढावा आहे, म्हणजे जो डिक्लेअर केला त्यांनी, तो असा आहे की 23 तारखेला, म्हणजे या डिसेंबरच्या 23 तारखेला नाम निर्देशन पत्र हे उमेदवार डिक्लेअर जाहीर करतील, म्हणजे भरतील. आणि 23 ते 30 डिसेंबर पर्यंत त्याची मुदत त्यांनी आपल्याला दिलेली आहे उमेदवारांना. आणि 31 डिसेंबर रोजी म्हणजे वर्षाच्या अखेरच्या दिवशी या सगळ्या उमेदवारांची छाननी केली जाईल. आणि मी तुम्हाला सांगतो त्या जागा किती आहेत टोटल 29 महानगरपालिकेमध्ये जवळपास 2869 वॉर्ड आहेत. त्या वॉर्डवर त्याची अंतिम छाननी जी 31 डिसेंबर 2025 रोजी केली जाईल. आणि ती छाननी झाल्यानंतर माघार घेण्याची जी मुदत आहे त्याला 2 दिवस त्यांनी दिलेले. त्याच्यामध्ये 2 तारखेला 2 जानेवारी 2026 रोजी म्हणजे नवीन वर्षाच्या दुसऱ्याच दिवशी त्याच्यामध्ये ती माघार घेण्याची मुदत दिलेली आहे. आणि हे सगळं माघार घेतल्यानंतर 3 तारखेला जे यादीमध्ये म्हणजे निवडणुकीच्या रिंगणात जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी चिन्ह वाटप आणि अंतिम यादी ही डिक्लेअर केली जाईल. आणि ऍक्च्युअल जे मतदान आहे ते <clears throat> 15 जानेवारी 2026 रोजी घेतलं जाईल. आणि लागलीच म्हणजे दुसऱ्या दिवशी 16 जानेवारी रोजी हे याची मतमोजणी केली जाईल. आता याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतोय की राज्यभरात ज्या एकूण जागा मागाशी मी तुम्हाला सांगितल्या त्यापैकी 341 ज्या जागा आहेत त्या SC घटकासाठी आहेत आणि 77 जागा ज्या आहेत त्या ट्रायबलसाठी आहेत. हा आकडा त्यांनी आयोगाने डिक्लेअर केलेला आहे. त्याच्यामध्ये आणखी महत्त्वाचं तुम्हाला मी काही गोष्टी सांगतोय की त्यांनी दुबार मतदानाचा विषय देखील आयोगाने सांगितलाय. त्याच्या आधी आदित्य ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली, पत्रकारांना बाईट देखील दिले. ते म्हणाले की त्यांना जो इलेक्ट्रल रोल म्हणजे अंतिम यादी जी दुरुस्त झालेली ती मिळाली नाहीये. त्याचबरोबर गिरीश महाजन यांनी देखील प्रतिक्रिया दिल्या आहेत. अजून वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या लोकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. व त्यातल्या त्यात आदित्य ठाकरे यांनी आयोगावर डायरेक्ट निशाणा केलेला आहे. तर या संदर्भात दुबार मतदानाच्या बाबतीत त्यांनी सांगितलंय की त्यांच्यावर आम्ही त्या याद्या 1 जुलै 2025च्या याद्या आहेत, आम्हाला राष्ट्रीय निवडणूक आयोगाने त्या याद्या दिलेल्या आहेत, ज्या फायनल याद्या, आणि त्याच्यामध्ये दुबार जे वोटर असेल त्यांना आम्ही डबल स्टार केलेलं आहे. आणि डबल स्टार केल्यानंतर परत महानगरपालिका जे आयुक्त आहेत, म्हणजे 29 महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांनी ते व्हेरीफाय केलेले आहे. बरं, आता त्याचं नियोजन कसं करायचं की हे दुबार वोटर जर निवडणुकीच्या दरम्यान वोटिंग करायला जर आले तर त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडून हमीपत्र घ्यायचं. हमीपत्र घेऊन त्यांना जो ज्या मतदान केंद्रामध्ये ते मतदान करायला जातील त्याची पडताळणी करायची, याची सगळी जबाबदारी त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि <clears throat> त्याचबरोबर त्यांनी मतदारांना आपलं नाव शोधणं सोपं जावं म्हणून आयोगामार्फत एक वेब पोर्टल बनवलेलं आहे. ते अँड्रॉइडला पण असेल आणि ॲपलच्या व्हर्जनला पण देखील उपलब्ध असेल. मताधिकार असं त्या <clears throat> ॲपचं नाव आहे. जनजागृती करण्यासाठी वेगवेगळे रील्स असतील, प्रसार माध्यमाचा, सोशल माध्यमाचा त्यात वापर प्रभावीपणे केला जाईल असंही त्यांनी सांगितलं. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक असतील, गरोदर महिला असतील, त्यांच्यासाठी फॅसिलिटी उपलब्ध करायचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यासाठी विशेष रॅम्प, बाजूला शौचालय, पिण्याचं पाणी, सावलीचं ठिकाण अशा सगळ्या गोष्टींचं असं या निवडणुकीत केलं जातं असं त्यांनी सांगितलेलं आहे. शिवाय पिंक मतदान केंद्र, पिंक मतदान केंद्र हे गेल्या 2-3 टप्प्याच्या मतदान ज्या प्रक्रिया घडल्या त्यामध्ये मी बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की तो जो मतदान केंद्र आहे तो पिंक रंगाचा असेल, तिथे सगळ्या महिला म्हणजे तिथे अधिकारी देखील महिला असतील, कर्मचारी महिला असतील, हे सगळं पूर्ण पिंक रंगामध्ये असेल, असा तो विशेष मतदार केंद्र असेल. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेसाठी त्यांनी 290 अधिकारी निवडणूक निर्णय अधिकारी असतील, 290 म्हणजे महानगरपालिकेचे आयुक्त आता समजा अभिनव गोयल आहे तर ते निवडणूक निर्णय अधिकारी आहेत या ज्युरिडिक्शन पुरते. त्यांच्या आता ह्या सगळ्या 290 अधिकाऱ्यांच्या मदतीसाठी 870 असे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असतील. आणि या निवडणुकीचा जो प्रचार आहे हा 48 तासाचा असेल. प्रचार म्हणजे समजा आता 15ला निवडणूक आहे, तर त्याच्या 48 तास आधी म्हणजे 13ला तुमचा प्रचार संध्याकाळी 5 वाजता संपतो. असं तर सगळं हे निवडणुकीचा कार्यक्रम आज राज्य निवडणूक आयोगाने डिक्लेअर केलेला आहे. आणि आता जे वेध लागलं होतं कार्यकर्त्यांना निवडणुकीचं, ते आता इथे ही रणधुमाळी आता तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्या <clears throat> राज्यातले मतदारांच्या संख्या देखील त्यांनी क्लिअर केलेली आहे. तो आकडा मी घाईघाईत लिहिलेला नाही, पण नामनिर्देशन पत्र जे आहे ते ऑफलाईन घेतलं जाईल असं त्यांनी क्लिअर केलेलं आहे. त्याला वेगवेगळ्या राजकीय पक्षांची झालेली चर्चा आणि त्यानंतर हा निर्णय घेतलेला आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जात पडताळणीबाबत आहे ते डॉक्युमेंट्स उपलब्ध करून तुम्हाला एफिडेव्हिट सादर करावं लागेल आणि 6 महिन्याच्या मुदतीत तुम्हाला हे सगळं द्यावं लागेल. असो, पुढचं अपडेट काय मी तुम्हाला कळवेल. हे तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं होतं असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. धन्यवाद.